तुम्ही संध्याकाळी कॉफीसाठी मोकळे आहात का आर यू फ्री इन द इव्हनिंग फॉर द कॉफी आर यू फ्री इन द इव्हनिंग फॉर द कॉफी मला खूप भूक लागली आहे आय एम व्हेरी मच हंग्री आय एम व्हेरी मच हंग्री काहीतरी खावेसे वाटत आहे आय फील लाईक इटिंग समथिंग आय फील लाईक इटिंग समथिंग मला या विषयावर विचार करू द्या लेट मी थिंक ऑन दिस मॅटर लेट मी थिंक ऑन दिस मॅटर एकावेळी एक गोष्ट करा डू वन थिंग ॲट अ टाईम डू वन थिंग ॲट अ टाईम कृपया हे सर्व बाजूला ठेवा प्लीज कीप ऑल दिस असाईड प्लीज कीप ऑल दिस असाईड आमच्याकडे कोणी लक्ष देणार नाही नो वन विल पे अटेन्शन टू अस नो वन विल पे अटेन्शन टू अस या सर्व फालतू गोष्टी मला सांगू नका डोंट टेल मी ऑल दिस फुलिश थिंग डोंट टेल मी ऑल दिस फुलिश थिंग्स